महिलांच्या, युवकांच्या, युवतींच्या तसेच सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी निकिताताई मैदानात. काटोल प्रभाग 5 बच्या जनतेने ठाणले, यावेळी महिला नगरसेविकाच होणार. काटोल नगरपरिषद निवडणुकीसाठी नगरसेविका पदाकरिता सौ निकिताताई बारई यांच्यासह अन्य उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. काटोलच्या जनतेमध्ये उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. अर्ज भरताना उमेदवारांसोबत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. सर्वांनी एकत्रितपणे लोकशाही प्रक्रियेला बळकटी देत ऐक्य, विश्वास आणि विकासाची दिशा अधोरेखित केली. उमेदवाराला दिलेल्या पाठिंब्यामुळे परिसरात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जनतेच्या आशा, अपेक्षांना न्याय देण्याचा दृढनिश्चय व्यक्त करण्यात आला. निकिताताई बारई यांच्यासोबत चर्चा करताना निकिताताई यांनी सांगितले की, मी फक्त जनतेच्या सेवेसाठी सक्रिय झाली, त्यांच्या लहान मोठ्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करील, तसेच महिलांना सक्षम बनवील. भाजप पक्षांनी माझ्यावर विश्वास दाखविला त्याबद्दल भाजप पक्षांना आभार व्यक्त केले.
ताई नमस्कार. स्वराज्य स्थानिक संस्थेचे निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. अर्ज भरून उमेदवारीचा आपण समोर काय, कोणत्या जनतेसमोर कोणत्या मुद्द्यावर आपण लढा देणार आहात, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव निकिता युवराज बारई आणि माझं सासरचं नाव निकिता सारंग रेवतकर. मी प्रभाग क्रमांक 5मधून सर्वसाधारण महिला गटामधून उभी झालेली आहे भाजप या पार्टीतर्फे. तर माझा असा विचार आहे की जनतेचे प्रश्न म्हणजे आता जर कोणाला सांडपाण्याची काही त्यांना म्हणजे सुविधा नाही आहे त्यांच्या घरासमोर किंवा नाल्यांचे काही प्रॉब्लेम आहे किंवा रस्त्यांना गड्डे आहे, त्यांची दक्षता घेणे. पुन्हा कोणाला जर कोणाच्या मुलाला शिक्षणामध्ये काही अडथळा आहे तर त्यांची सुविधा करून देणे, याच्याकडे मी लक्ष देईल. शिक्षणाकडे तर जास्तीत जास्त लक्ष देईल, कारण मला पण शिक्षणामध्ये फार रुची आहे. आणि त्यानंतर जर कोणाच्या पुन्हा काही समस्या असेल त्याच्याकडे मी लक्ष देण्याचा प्रयत्न करेल.
ही निवडणूक आपण कशा तऱ्हेने बघता?
मी तर याला एक म्हणजे चॅलेंज तर आहे, सगळ्यांकडेच एक चॅलेंज आहे, खूप टफ चॅलेंज आहेत. आमच्याकडे आता असं झालेलं आहे की म्हणजे बऱ्याचशा पार्टींच्या युती झालेल्या आहेत असं आपण म्हणजे ऐकतो आहे सगळीकडे. पण जिद्दीची लढाई आहे आणि विजय मिळवण्याचा तर माझा प्रयत्न चालूच आहे. आणि मला असं वाटते की नवीन चेहऱ्यांना म्हणजे जे आता यांनी नवीन चेहरे आणले आहेत, आम्हाला जसं यांनी सहकार्य करून पुढे केलं आहे, हे खूप चांगली संधी आहे तरुणाईला नवीन सामोर जाण्यासाठी एक मार्ग आहे. त्यांचेसुद्धा विचार तिथे ते बघत आहेत, हे बघून मला खूप चांगलं वाटलं.
ह्या निवडणुकीला बघता आपण आपल्या प्रभागातले काय काय समस्या आहेत आणि ते आपण पूर्ण करणार आहात?
जर आता आम्ही प्रचाराला फिरताना जर मला कोणी काही समस्या सांगितली, त्यांच्या घराजवळ कशाचा प्रॉब्लेम आहे, तर मी पहिला दक्षता घेईन की तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल, त्यांना कुठला प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. समोर जर ते मला निवडून देत आहे तर मी त्यांना परस्पर जाऊन विचारेल की तुमच्या कुठल्या समस्या आहे की ज्याच्यामुळे तुम्ही त्रस्त आहेत, ज्या पुढे तुम्हाला न होणार, त्याची मी दक्षता घेईल सगळ्यात आधी.
आपल्याला काय वाटतं, कोणकोणते कामं रखडलेले आहेत जे जे आपल्याला पूर्ण करायचे आहे?
सध्या तर आता रस्त्याचे वगैरे कामं चालूच आहेत आणि पाण्याची सुविधा पण व्यवस्थित आहे. उन्हाळ्यामध्ये वगैरे जर ती कमी होत असेल पाण्याची सुविधा, तर त्याच्याकडे मी लक्ष देईल.
म्हणजे पाणी टंचाई झाली, रस्त्याचा विकास झाला, पण ग्रामीण क्षेत्रात बाजारपेठ म्हटलं किंवा काही आणखी असं एक बाजारपेठेची सुविधा झाली पाहिजे असं जनतेचं म्हणणं आहे. काय सांगाल?
त्याच्यासाठी आता मी आमदारांशी बोलेल की म्हणजे जनतेला याचा प्रॉब्लेम आहे, त्यांना बाजारपेठेसाठी जागा पाहिजे आहे, त्याच्यावर ते सोल्युशन काढतीलच.
वेगवेगळे बाजारपेठ होतील अशा तऱ्हेचे आपले काही आपण त्या समस्या दूर करणार आहात का? म्हणजे वेगवेगळे बाजारपेठ झाले पाहिजे, जसं मटण मार्केट झालं, भाजी भाजी मार्केट झालं, कपडा मार्केट, असं वेगवेगळे मार्केट एकाच मॉलमध्ये जर उभे राहिलं तर याच्यामुळे जनतेला खूप सुविधा होईल. अशा काही प्रकार, अशा काही योजना आपण करणार आहात का?
ते जर तुम्ही जे मॉलचं म्हणत आहेत, आपल्याकडे सर्वसाधारण लोकं राहतात आणि मॉल म्हटलं तर त्यांना असं वाटतं तिथे खूप महागड्या वस्तू मिळतात. ते लोकं जाण्यासाठी तिथे म्हणजे त्यांना कम्फर्टेबल नसते. त्याच्यामुळे आपल्याला त्याचासुद्धा विचार करायला लागेल. आपण ग्रामीण भागामध्ये राहतो, ग्रामीण लोकांचा सुद्धा विचार करून चालावं लागेल. त्यांच्या सुविधा कशा करता येईल त्याच्याकडे पण आपल्याला लक्ष द्यावं लागेल.
प्रभागात आपण जे सरकारने दिलेली योजनेअंतर्गत कशा प्रकारे आपण लोकांना लाभ मिळवून दिला?
माझं आता हे फर्स्ट टाईम आहे. तर म्हणजे सरकारने ज्या योजना राबवल्या आहेत आतापर्यंत, जसं त्यांनी घरकुलची योजना आहे, ते सुद्धा म्हणजे बऱ्याच जणांनी घेतलेली आहे, बऱ्याच जणांना त्याचा फायदा झालेला आहे. पुन्हा सरकारकडनं जे मजूर लोकं असतात त्यांना ते पेट्या वगैरे जे काही मिळतात त्याचासुद्धा सगळे लाभ घेऊन राहिलेले आहे.
आपण आपल्या प्रभागात आणखी काय नवीन करू इच्छिता?
माझ्या प्रभागामध्ये जर कोणाला नोकऱ्यांचा काही प्रॉब्लेम येऊन राहिला असेल, त्यांना रोजगार मिळत नाही आहे, त्याची मी दक्षता घेईन आणि आमदार सरांसोबत त्याच्याबद्दल बोलेल की यांच्या घरामध्ये कुटुंब निर्वाहासाठी काहीच म्हणजे आहे नाही, तर आपल्याला यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे, याच्यावर मी भर देईन.
आपण एक महिला आहे, महिला सशक्तीकरण आणि महिला बेरोजगारांसाठी स्वयंरोजगार करण्यासाठी आपण काय पाऊल उचलाल?
महिलांना काम मिळण्यासाठी मी सरांना म्हणेल की त्यांच्यासाठी म्हणजे महिला उद्योग चालू करूया आपण, जेणेकरून म्हणजे ज्या महिला शिक्षित नाही आहेत, शिक्षित महिलांना तर आपण कुठेतरी जॉब मिळून जातं, पण अशिक्षित महिलांसाठी म्हणून आपण असं काहीतरी उपक्रम राबवू ज्याच्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह होईल. अशांसाठी मी एक काही ओपन करायला लावेल.
रोजगार.
आज महिला फक्त डोक्यावर घागर आणि घरगुती कामच करून त्यांचा उदरनिर्वाह होतो. अशा महिलांना बाहेर आणण्यासाठी, त्यांचे स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी कशाच प्रकारे आपण त्यांना शिक्षित कराल?
त्यांना आम्ही समजावून सांगू की आता महिला आणि पुरुष एकच, महिला आणि पुरुष याच्यामध्ये काहीही भेदभाव आलेला नाही आहे. हे सगळ्यांना समान हक्क आहे. त्याच्यामुळे हे विसरून चला की महिलांनी फक्त घरातच राहायचं. मुली शिकून खूप पुढे चाललेले आहे. त्याच्यामुळे ते त्यांना आधी समजून सांगणे, त्यांना एकत्रित करणे, त्यांना समजावून सांगणे, त्यांचे हक्क त्यांना पटवून देणे हे मी आधी करेन. आणि त्यांना म्हणजे सांगेल की घरामध्येच राहून सगळं होणार असं नाही, तुम्ही पण काही करू शकता आपल्या परिवारासाठी. तर हे पटवून देईल मी त्यांना.
आपल्या प्रभागातल्या मतदारांना आणि जनतेला काय एक आव्हान, काय एक संदेश देऊ इच्छिता?
मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की नवीन चेहरा त्यांच्या पुढे आलेला आहे, नवीन इच्छा आहे आमच्या, नवीन काही करून दाखवायचं आहे, नवीन जिद्द आहे, त्याला तुम्ही पाठिंबा द्या आणि आम्हाला भरघोस मतदान करून विजयी करा, जेणेकरून आमचे नवीन विचार तुमच्यामध्ये येतील, असं माझं इच्छा आहे.